नमस्कार, मी राजेशभाई शाह, shivsena उपनेता, maharashtra. दिघे साहेब गेल्यानंतर शिंदे साहेबांच्या संपर्कात आलो. इकडे उदयबंधू पाटील होते, त्यांच्या संपर्कात पहिल्यापासून होतोच. पण जेव्हा शिंदे साहेबांचं काम बघितलं आणि त्यांची थेरी बघितली आणि त्यावेळेपासून ते मला वाटते रात्रीच्या दोन तीनच्या पहिला कधी घरीच गेले नसतील. म्हणजे तेव्हा आम्हाला मला स्वतःला अचंबा वाटायचा का हा माणूस झोपतो कधी, येतो कधी, परत सकाळी आहेत तसेच फ्रेश कामाला लागायचे. मग तेव्हापासून मला आणखीन जास्त वाटलं का नाही चला शिंदे साहेब आपले एवढे काम करतात, एवढ्या गावागावात फिरतात, तर मग आपण का मागे राहायला पाहिजे? त्यांच्या खांद्याला खांदा मिळून आपणही त्यांना सपोर्ट करायला पाहिजे आणि त्यांच्यासाठी आपणही करायला पाहिजे. मेन जास्त राजकारणात येण्याचं कारणच माझ्यासाठी शिंदे साहेब आहे. मग शिंदे साहेबांनी त्याच्यानंतर काही जबाबदाऱ्या दिल्या. जसं पहिलं दहा वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी विक्रम मोखाड्याची पहिला नगर परि परिषद लागली, तेव्हा शिंदे साहेबांनी सांगितलं, राजेश तू तिकडे जाऊन बघ काय करायचं आहे ते. ते मी म्हणलं साहेब चालेल. मग मी स्वतः तिकडे मोखाड्यासारख्या गावात जाऊन दहा दिवस राहिलेलो. दहा दिवस राहून तिकडची परिस्थिती हे ते बरेचसे मित्र झाले, त्यांच्या जोडीला समजून वगैरे तिकडे स्ट्रॅटेजी बनवली की आपल्याला कसं काय इलेक्शन लढायचं. थोडाफार अनुभव त्याच्या पहिल्याचा होता जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायतचा. मग त्याप्रमाणे तिथून चालू केलं. त्यावेळेला पहिल्यांदा तेरा नगरसेवक निवडून आणले. नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष हा आपला झाला. तेव्हा शिंदे साहेब पण तिकडे आलेले एक दिवस. तर शिंदे साहेब मी आम्ही बऱ्याचशा त्या भागात पण फिरलो. मग त्यांनी सांगितलं, राजेश आपल्याला कुठल्याही परिस्थितीत नगर परिषद पहिली आहे मोखाड्याची ना, ती आलीच पाहिजे. मग साहेब आपण आणू. मग तेव्हा ती फर्स्ट टाईम आम्ही नगर परिषदची जिल्हा नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष हा आपला बसवला. त्याच्यानंतर मग जव्हारची इलेक्शन होती, तिकडेही मला जबाबदारी दिली. वाड्याची होती. वाड्याचं तर तुम्हाला सांगण्यासारखं असं आहे का वाड्याला विष्णू सावरा हा पालकमंत्री आणि त्याची पोरगी नगराध्यक्ष पदासाठी थेट निवडणूक होती, नगराध्यक्ष पदासाठी ती उभी होती. साहेबांचं मला वाटतं तेव्हा अधिवेशन होतं नागपूरला. साहेबांनी मला तिकडून फोन केला. मी ॲक्च्युअल माझी ॲनिव्हर्सरी होती, तर मी जात होतो लोणावळ्याला, मी मिसेस वगैरे फॅमिली. तिथून त्यांचा फोन आला, तर कुठे आहे? म्हणजे साहेब असं असं आहे, दोन दिवसांनी ॲनिव्हर्सरी आहे माझी, तर मी चाललो आहे लोणावळ्याला फॅमिली. बोलतो परत फिर, वाड्याची जबाबदारी घे, वाड्याला आपल्याला कुठल्याही परिस्थितीत निवडून आणायचं आहे. मग ते अर्ध्या म्हणजे मला वाटतं मी जवळजवळ वाशी आणि पनवेलच्या मध्ये होतो. मिसेसला सांगितलं का असं असं साहेबांनी मला जावं लागेल.
तर थोडीशी ती नाराज झाली, पण शेवटी साहेबांवरती आमची अख्खी फॅमिलीच प्रेम करणारी होती, त्यामुळे ठीक आहे आपण नंतर जाऊ. त्यांना मी घरी सोडलो आणि मी रात्री पालघरला आलो. म्हणजे मी तसं बोरिवलीला राहत होतो, माझी फॅमिली वगैरे बोरिवलीला राहत होती. त्यांना घरी सोडलो, मी रात्री पालघरला आलो. बाकीची माझ्या जोडीला मित्रमंडळी टीम होतीच काम करणारी, त्यांना सांगितलं आपल्याला असं असं वाड्याची इलेक्शनची जबाबदारी आहे. तर ते बोलले ठीक आहे बाई आपण जाऊया करू. मग ती वाड्याची जबाबदारी घेतली. साहेब तिकडून अधिवेशनमधून रोज रात्री मला फोन करायचे का काय आहे, कशी परिस्थिती आहे. त्यावेळेला तिकडे थोडंसं गटतटाचं राजकारण चालायचं. मग मी सर्व जुन्या लोकांना घेतलं जोडीला, जुन्या लोकांना घेऊन आणि मग ते सर्व त्यांच्याकडनं तिकडची वस्तुस्थिती काय आहे, कसं करायला पाहिजे ते समजून घेतलं. नंतर मी माझी स्ट्रॅटेजी बनवली आणि त्याप्रमाणे <coughs> जवळजवळ रोज रात्री दोन तीन आम्हाला वाजायचे. प्रत्येकाच्या घरी भेटणं, प्रत्येकाला समजवणं, थोडंसं गटातटाचं राजकारण प्रत्येक ठिकाणी असते, पण प्रत्येकाला विश्वासात घेऊन मग तिकडून आम्ही ते काम केलं. आणि एक दिवशी रात्री साहेबांनी का मला कुठल्याही परिस्थितीत वाडा नगरपंचायत आलीच पाहिजे आणि विष्णू सावरा पालकमंत्री आहे त्याच्या पुरीला आपल्याला पाडायचं आहे. मग तिकडे मी साहेबांना शब्द दिला, साहेब शंभर टक्के विष्णू सावराची पोरगी पडेल, काळजी करू नका. आणि जेव्हा रिझल्ट लागला तेव्हा साहेबांचा फोन आला तर राजेश बोलतो शाबाश आपली आली निवडून. तसं त्याच जोडीला नंतर ती जव्हारची पण इलेक्शन होती, तर ती जव्हारला पण नंतर मग मी गेलो, तिकडे थोडंसं कोर्ट मॅटर झालेलं, तर मला जव्हार आणि वा वाड्याची दोघांची हे होती आणि डहाणूची इलेक्शन होती. तर मी म्हटलं मला काय एवढं जमणार नाही, मी जव्हार आणि वाडा मला त्याच रूटला बरं पडेल. मग जव्हारची इलेक्शन चार दिवसांनी होती, मग इकडचं इलेक्शन आम्ही पूर्ण केलं आणि वा जेव्हा वाड्या जव्हारला गेले राहायला चार दिवस, तिकडेही आपला नगराध्यक्ष बसला. असं करून ती वाटचाल माझी सुरू झाली. मग साहेबांनी मला हे पद दिलं जिल्हाप्रमुख म्हणून. जिल्हाप्रमुख दिल्यानंतर मग तर काय बाकीच्या सर्वच ठिकाणी आज तुम्ही जे बघतात पंचायत समिती जवळजवळ आठपैकी सात तालुक्यात आपली पंचायत समिती आहे. जिल्हा परिषदला वीस मेंबर आपले निवडून आले. म्हणजे हळूहळू हळू ते तसं माहोल तयार होत गेला आणि सर्वांचं कोणाचं दुखडं होतं कोणाचं काय, त्यांना सर्वांना मी घेऊन बसायचो, समजवायचो, साहेबांबद्दल सांगायचे. आणि साहेब त्यावेळेला कसं की डायरेक्ट कधीही मी फोन करायचा, साहेब फोन उचलायचे. त्याच्यामुळे त्या समस्या ज्या पण छोट्या मोठ्या आहेत त्या फटाफट फटाफट निवारण व्हायचं. त्या प्रकारे ते मलाही मजा यायची काम करण्यामध्ये. असं आमचं सर्व चालायचं. तर एकतर माझ्यावर विश्वास आणि मला शिंदे साहेबांवर विश्वास, कारण की शिंदे साहेबांच्या जोडीला मी बऱ्याच वर्ष फिरलो. शिंदे साहेबांची कामाची पद्धत ही थोडीशी मी पण अवलंबून घेतली. त्याच्यामुळे आजपर्यंत कोणाचाही रात्री बाराला फोन येऊ, एकला फोन येऊ, तर Rajesh Shah उचलणार हे लोकांना माहिती आहे. जर मी कुठल्या मीटिंगला असेल किंवा जास्त झोपून गेला असेल, रात्री बराच उशीर झाला असेल, पण माझा सकाळी उठल्यानंतर त्या व्यक्तीला फोन येतो. आजही तुम्ही अख्ख्या जिल्ह्यात जर कोणालाही विचारलं का राजेशभाईंना फोन केला तर उचलतात का, तर तुम्हाला सांगेल उचलला नाही तरी त्यांचा फोन आम्हाला येणार हे आम्हाला खात्री. आजपर्यंत कुठलाही गोर गरीब कुठलाही माणूस माझ्या दरवाज्यावरनं खाली आत गेला, माझ्याकडे असलं काय नसलं तरी मला वाटलं का खरं खरं हा गरीब आहे, याला मदत करणं गरजेचं आहे, तर मी कुठूनही त्याला मदत ती करूनच देतो. त्याच्यामुळे माझ्या इकडे कधीही तुम्ही जरी आले ना तरी तुम्हाला पाच पंचवीस लोक दिसतीलच, त्याचं कारणच हे. आणि आजपर्यंत मी जर ज्याला ज्याला जो शब्द टाकेल तो शब्द आजपर्यंत कोणी नाकारला नाही, कारण तुम्ही सांगतील तेच. त्याच्यामुळे मला कुठल्याही प्रकारचं अजूनपर्यंत तरी अडचण आली नाही. पालघरचा विकास पहिला जेवढा होता त्याच्यानंतर माझ्या मते तरी आत्ता जो या दोन वर्षात विकास झाला असेल ना, तो गेल्या वीस वर्षात झाला नव्हता. आणि ही फक्त मेहरबानी शिंदे साहेबांची आहे, कारण की शिंदे साहेब मुख्यमंत्री, त्यांना एकतर या पालघरची संपूर्ण स्थिती माहिती आहे आणि पालघरवर त्यांचं एवढं बारीक लक्ष असते का मला वाटत नाही कुठल्या नेत्याचं तेवढं असेल. आणि पालघरवर लक्ष असून पालघरवर तेवढंच प्रेम आहे. म्हणजे आजही जर साहेबांना म्हणजे सांगितलं ना का पालघरवरनं माणसं भेटायला आलेत, तर ते विचारणार कोण आलेत. जर त्याच्यापैकी कुठलंही नाव सांगितलं का सांगतील ना त्या राजेशला बोलव, त्या याला बोलव, त्याला बोलव, असं ते सांगतात. आणि ते आतुरतेने म्हणजे घेतात काय आहे काय नाही आणि ऑन the spot त्यांचं ते काम करून घेतात. त्याच्यामुळे पालघरमध्ये एवढी कामं झालीत. श्रीनिवास वणगा आमदाराच्या मदतीने पाड्यापाड्यात आम्ही रोडची कनेक्टिव्हिटी केली आहे. लोकांना वाटत असेल का हे काय काम करत नाही, तो काय काम करत नाही, पण मी तर तुम्हाला आग्रहाने सांगेल का तुम्ही कुठल्याही गावात जावा, कुठल्याही पाड्यात जावा, तिकडे तुम्हाला काम हे शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं दिसेलच दिसेल. एक तरी काम झालेलं दिसेल असं तुम्हाला दिसेल. आज एवढी मोठी कनेक्टिव्हिटी, जसं पंतप्रधान आलेलं सी लिंक तिकडचं हे केलं नवी मुंबईचं आणि याचं, तर आम्हाला पण ती गिफ्ट भेटलीच ना, जे अंधेरीवरनं विरारपर्यंत. आता जो कोस्टल रोड तो येईल त्याच्यामुळे mumbai आमच्यासाठी एकदम जवळ झाला. म्हणजे कनेक्टिव्हिटी एवढी जवळ होईल, म्हणजे मला वाटते पालघरवरनं जर मुंबईला सी लिंक अंधेरी बांद्रा मुंबईला जायचं असेल तर आम्ही आज जे चार चार तास लागतात, आम्हाला वाटते आम्ही सव्वा दीड तासात तर मुंबईला पोहोचून जाऊ मंत्रालयात.
म्हणजे ही कामं तर होतातच आणि ही कामं कधी झाली तर ही आत्ता आत्ता दिसतात आपल्याला. जेव्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर ही कामं दिसायला लागलीत. त्याच्या पहिला पण मुख्यमंत्री होते, आम्ही त्या मुख्यमंत्र्यांकडे दहा वेळा निवेदन घेऊन गेलो, आमचं कुठलंही उद्धव साहेबांनी काम नाही केलं, इव्हन आम्हाला कधी भेट पण नाही दिली. आणि मला तर असं वाटतंय का Rajesh Shah जिल्हा प्रमुख म्हणून कोण आहे हेही त्यांना माहीत नसेल का Rajesh Shah जिल्हा प्रमुख आहे. मला ॲक्च्युअल पद दिलं हे शिंदे साहेबांनीच दिलं, पण मला नाही वाटत का उद्धव साहेबांना माहीत असेल का Rajesh Shah म्हणून कोण जिल्हा प्रमुख आहे. आम्ही दहा वेळा कुठल्या कामासाठी गेले असतील, निधीसाठी गेले असतील, आम्हाला आजपर्यंत उद्धवजींनी एकही निधी दिली नाही, एकही कधी विचारलं नाही. त्यांची मीटिंग असेल तेव्हा जाऊन बसायचं, बसल्यानंतर आम्ही साधारण असं आमचा नेता आहे म्हणून आम्हाला असं वाटायचं की आम्ही एक फोटो काढू, आम्हाला कधी फोटो नाही काढून दिला वर्षावरती. आणि आज आम्ही वर्षावर कधीही जाऊ शकतो, कधीही साहेबांना भेटू शकतो. रात्री दोन वाजता पण साहेब भेटतात, रात्री तीन वाजता पण भेटतात. भेटल्या नुसतं नुसतं फोटो नाही, विचारतात काय चाललंय, तुझं काय काम आहे. आणि ते जेही काम आजपर्यंत सांगितलं ते झालेलं आहे आमचं, याचंच आम्हाला गर्व आहे. म्हणून आम्ही शिंदे साहेबांच्याच मागे राहणार. शिंदे साहेब जेव्हा इकडून गेले तेव्हा शिंदे साहेबांचा मला फोन आला का राजेश असं असं घडलेलं आहे आणि अशा अशा आपल्या लोकांना निरोप देऊन टाक. तेव्हा अख्ख्या जिल्ह्यातून पहिला सर्वात पहिला माणूस असेल तर Rajesh Shah. म्हणजे शिंदे साहेब आणि माझं तर असं आहे का मी मरेपर्यंत शिंदे साहेबांच्याच जोडीला आहे. म्हणजे राजकारण हे पक्ष हे ते सर्व ठीक आहे, पण मी शिंदे साहेबांचाच आहे. शिंदे साहेबांचा आदेश हा माझ्यासाठी शेवटचा. म्हणून या जिल्ह्यातून जेव्हा पहिल्यांदा जेव्हा हे घडलं आणि लोकांना कळलं, अर्धी लोकं जर पहिलाच मला सांगायला लागले तू काय शिंदे साहेबांच्याच जोडीला आहे, म्हणलं हो. आणि मी तसा कोणाला घाबरत नाही, त्याच्यामुळे मी बिनधास्त बोलून टाकलं, जिकडे शिंदे साहेब तिकडे Rajesh Shah. आणि लोकांनाही इकडच्या माहिती आहे का Rajesh Shah म्हणजे शिंदे साहेबच, कोणी किती काही बोलो. त्याच्यामुळे ती परिस्थिती होती. बरेचसे लोक शिव्या देऊन जायचे, बरेचसे म्हणजे समोर तोंडावर तर अजूनपर्यंत कोणी नाही दिल्या, बाहेरून जाता जाता बोलायचे, त्याला पण मी घाबरत पण नाही.